निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी मोठी खुशखबर राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. दोन महिन्याचे पैसे पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा करण्यासाठी दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दोन शासन निर्णय घेण्यात आलेले आहेत. या दोन्ही शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे माहिती देण्यात आली आहे. जे लाभार्थी डी बी टी ॲक्टिव्ह आहेत अशाच लाभार्थ्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा केले जाणार आहेत असा स्पष्टपणे उल्लेख करण्यात आलेला आहे. जर तुमच्या बँक खात्याला डी बी टी ॲक्टिव्ह नसेल तर तुमच्या खात्यावरती हे पैसे येणार नाहीत. पहिला शासन निर्णय आहे संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापना वेतन व वेतनेतर खर्चासाठी माहे डिसेंबर दोन हजार पं चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीस करिता अनुदान दिलं गेलं आहे. त्यानंतर बघा दुसरा शासन निर्णय आहे, हा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याबाबत हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. हा शासन निर्णय आपण इथे डाउनलोड करूया. त्यानंतर यामध्ये जे पॉईंट देण्यात आलेले आहेत ते आपण व्यवस्थित समजून घेऊया. जर तुम्ही संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत किंवा इतर कोणत्याही अनु निराधार अनुदान योजनेअंतर्गत लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, व्यवस्थित समजून घ्या. बघा, सामाजिक न्याय विशेष विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कार संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आणि केंद्र पुरस्कार इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना अशा ज्या काही विविध योजना आहेत, माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पासून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्यांचे वितरण D B T direct benefit transfer portal मार्फत थेट बँक खात्यात जमा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि यामुळेच आता सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती ही रक्कम वितरित केली जाणार आहे असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. टोटल एकूण किती लाभार्थी डी बी टी ॲक्टिव्ह आहेत त्याचा सुद्धा उल्लेख या ठिकाणी देण्यात आलेला आहे. बघा, आपण ॲक्टिव्ह संख्या पाहून घेऊया, किती लाभार्थ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा केली जाणार आहे याबद्दलची सुद्धा माहिती आपण समजून घेऊया. एकोण एकोणीस बारा दोन हजार चोवीस पर्यंत ऑन बोर्ड झालेले जे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी आहेत एकूण बारा लाख छत्तीस हजार चारशे पंचवीस इतके आहेत. श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थी संख्या आहे चौदा लाख एकोणऐंशी हजार तीनशे सहासष्ट. एकूण जी संख्या आहे सत्तावीस लाख पंधरा हजार सातशे एक्क्याण्णव लाभार्थ्यांना डिसेंबर दोन हजार चोवीस या महिन्याचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलमार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याकरिता चारशे आठ कोटी त्रे तेरा लाख एवढ्या निधीची आवश्यकता आहे. त्यामुळे सदरहून योजनेकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनेन्याय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. आता हे जे पैसे आहेत राज्य सरकारकडून पाठवण्यात आलेले आहेत. जे जे लाभार्थी या ठिकाणी त्यांच्या बँक खात्याला डी बी टी ॲक्टिव्ह ठेवलेले आहेत अशा लाभार्थ्यांच्या खात्यावरती ही रक्कम वितरित केली जाणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.